बाईकवर तुम्ही ट्रिपल सीट किंवा त्याहून अधिक जण प्रवास करताना पाहिले असतील. असे व्हिडिओ सोशल मीडियावर उपलब्ध आहेत. मात्र इथे बाईकलाच डबल सीट घेतल्याचा प्रकार समोर आला आहे. काय आहे व्हिडिओ, चला तर मग पाहूया. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एका फायनान्स कंपनीने हे पैसे थकल्याने ही बाईक जप्त केली आहे. मात्र फायनान्स कंपनीने बाईकवर ही बाईक उचलून नेली. त्यामुळे गाडी जप्त करण्याची आणि ती नेण्याच्या धोकादायक पद्धतीवर प्रश्न उपस्थित होत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बाईकच्या मालकाने काही ई एम I थकवले होते. दुचाकीचा मालक जवळील दुकानामध्ये काही कामानिमित्त गेला होता. हीच संधी साधत फायनान्स कंपनीसाठी वसुली करणाऱ्यांनी चक्क बाईक दुसऱ्या बाईकवर ठेवून जप्त करून नेली. या घटनेचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.